पक्षी संवर्धनात लोकसहभाग आवश्यक, श्री यशवंत नागुलवार. काटेपूर्णा अभयारण्यात पक्षी परिचय कार्यशाळा संपन्न. अकोला वन्यजीव विभाग, महाराष्ट्र पक्षी मित्र संघटना व निसर्ग कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चला मैत्री करूया पक्ष्यांशी पक्षी परिचय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सदर कार्यशाळेला अध्यक्ष म्हणून अकोला वन विभागाचे विभागीय वन अधिकारी श्री यशवंत नागुलवार, काटेपूर्णाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे, निसर्ग कट्टा संस्थापक अमोल सावंत उपस्थित होते. या कार्यशाळेला मार्गदर्शन करताना श्री यशवंत नागुलवार म्हणाले की पक्षी हे पर्यावरणाचे थर्मामीटर आहे. पक्षी हे मानवास अत्यंत उपयोगी असा घटक आहे. त्यामुळे सामान्य जनांना व खास करून विद्यार्थ्यांना पक्ष्यांची ओळख होणे गरजेचे आहे. एकदा ओळख झाली की त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनाची काळजी घेण्यासाठी माणूस कटिबद्ध होतो. या कार्यशाळेमध्ये आपल्या परिसरातील पक्ष्यांची ओळख कशी करायची, पक्षी नोंदणीचे ॲप कोणते, पक्षी निरीक्षण, पर्यटन व संवर्धन क्षेत्रातील करिअर, पक्ष्यांची फोटोग्राफी कशी करायची याबाबत सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. प्रथम सत्रात वन्यजीव छायाचित्रकार श्री अनुल मनवर यांनी फोटोग्राफी, छायाचित्रण कसे करावे यावर मार्गदर्शन केले. महाराष्ट्र पक्षी मित्रचे कार्यकारिणी सदस्य श्री अमोल सावंत यांनी काटेपूर्णा अभयारण्यातील पक्षी विश्व समजावून सांगितले. डॉक्टर संतोष सुरडकर यांनी ई बर्ड व मर्लिन ॲपवर पक्ष्यांच्या नोंदी कशा कराव्या याबद्दल मार्गदर्शन केले. महाराष्ट्र पक्षी मित्रचे जिल्हा समन्वयक डॉक्टर मिलिंद शिरभाते यांनी एशियन फ्लायवे व विद्यार्थ्यांना पर्यटन व संवर्धन क्षेत्रातील करिअर यावर सखोल मार्गदर्शन केले. त्यानंतर नेचर ट्रेलच्या माध्यमातून जंगल व पाणपक्ष्यांची ओळख करून देण्यात आली. प्राचार्य डॉक्टर अमृत शिरभाते यांनी कोळ्यांवर अवलंबून असलेले पक्षी यांची नेचर ट्रेलमध्ये माहिती दिली. सदर कार्यशाळेला शंकरलाल महाविद्यालय अकोला येथील विद्यार्थी, काटेपूर्णा अभयारण्यालगतच्या गावातील विद्यार्थी, अभयारण्यातील वनरक्षक, नेचर गाईड व नागरिकांनी कार्यशाळेचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे संचालन श्री अमोल सावंत तथा आभार श्री अमित शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी काटेपूर्णा यांनी केले. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी वनरक्षक श्री अमोल पोटे, श्री ज्ञानेश्वर सुरणे, गाईड श्री नागसेन आकोडे व श्री प्रथम सिंकटवार यांनी अथक परिश्रम घेतले. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.